मग मारते कशाला मग? खा बाया खा, तुला पण आहे ना ऐकतं पाहिजे सगळं जाग्यावर, नुसतं पसरून ठेवतं बाबा, काही खरं नाही. ह्याला वैताग आला बाबा मला तर. तो ना मस्तपैकी कुट्टी करा, खायला बारीक करून द्या, हा चारा कापून आणा, एक इकडं एक तिकडं एक तिकडं, हे नुसते ह्यांची सेवा करत राहायची. हा ह्याला हे जमिनीत आहे ना नुसतं राबायचंय, पण 4 रुपये काय खिशात येत नाही काय नाही. त्याच्यापेक्षा आहे ना आहे ना माझं काय नाही बाबा, काय चाललंय?
गंगाराम काय रे? काय नाही बाबा, तेच आपला बिझनेस चालू आहे मस्त.
निवांत आहे. बिझनेस चालू आहे का तुझा?
मग टेन्शन नाही काय नाही आपल्याला.
तुझं बरं आहे बघ बाबा.
आपलं जोरात काम चालू आहे बाबा, आपण सक्सेस ठरलो मस्त.
नाही राव, तू होय ना 6 महिन्यात चांगला यशस्वी झालास. 6 महिने झाले ना?
हे बाय, भांडवल नाही भांडवल नाही.
हा.
बरोबर. हां, धाडकन दिवशी बापाला बोललो 2 एकर विकून टाका.
हा.
मा बापाने मग ऐकलं. आता bye, shirt white, collar tight, iPhone.
बापरे,
आणि तिकडे एक घोडा आणेल बा फॉर्च्युनर.
काय म्हणतो?
हा.
फॉर्च्युनर घेतलंयस का?
हा, 50,000 रुपये रोजचा नुसता गल्ला आहे.
तुझा?
हा, सगळं बोकड्या.
50,000 आहे म्हणलं मग बोकड्या नाही तर काय आहे? मजा आहे बाबा, तू तर चांगला सुधारला आहे ना.
आपल्या इथे हे जेवायला.
आज आज
गावगाडा हॉटेलला जेवायला.
गावगाडा हॉटेलला का?
250 रुपयात फुल फुल जेवण, दोन्ही कोसागच.
हा, काय म्हणतो? बरे.
अरे गंग्या, तू येडा आहे का? हे बाय, चारा कर, पाणी कर, दूध काढ, हे कर, ते कर, हे कटकटी बसून आहे ना लांब जाय. आणि तू आहे ना, तू बी असं कर, 1-2 एकर जमीन विकून टाक, नाही तर तुला सांगतो अख्खी जमीन विकून टाक.
हा. हा,
आणि रिअल इस्टेटमध्ये बिझनेस कर ना, फ्लॅट बांध, रोज बांध, गप्पा गप गप्पा गप नुसते पावड्याने पैसे वाढणार.
काय म्हणतो? रोज बांधलं तर पावडे ना पैसे.
अरे पावड्यानी तर नुसतं गवतच हा चारा टाकेल ना, असे पैसे टाकशील तू.
म्हणजे पैसा चांगला आहे म्हणा बिझनेस मध्ये.
डोकं चालव डोकं. आणि असं गरीब राहू नको, गरीब राहू नको. या बाई, बाजारातलं शर्ट घाल नको,
अरे मग काय यायला हे 7,000 रुपयाचा मोबाईल.
रेमंडचे घाल, रेमंडचे. आयफोन वापर, आयफोन.
तुझ्याजवळ 6 महिन्यापूर्वी मोबाईल नव्हता, आता आयफोन डायरेक्ट.
हा चल येऊ का?
अरे लाख रुपयाचा मोबाईल.
मला टाइम नाही एवढा बोलायला.
हा ये ये.
आमच्या लेवलमध्ये ये. हा,
हा येईन मी.
आलं लक्षात?
हा.
आता पायाजवळ आहे, खांद्याजवळ आहे, लवकर. आणि जमीन विकायची असली तर मलाच सांग.
बर बर. हा याला बघता बघता यो 6 महिन्यात आयला फॉर्च्युनर घेतली म्हणे, लाख रुपयाचा मोबाईल वापरतो. हा आयला हा हॉटेल लाईन पकडली, गावगाडा हॉटेल. चांगलं आहे, पैसा चांगला छापलाय. आता आपण सुद्धा आहे ना विचार केलाच पाहिजे.
हे पोराला का गजारा चारा टाकला नाही.
त्याला काही घेणंच नाही पडलं तुम्हाला सांगते.
हा? एवढा मोकार चारा आहे आता कापायचा आणि टाकायचा बसा बसा.
बिघडलं.
या इकडे बधीर जावायचं.
पूर्ण पोर बिघडलं, मी तुम्हाला खरंच सांगते.
हा? त्या गाभण गाय तिकडे हा? अरे वाग्या,
काय?
तुला गायला चारा पाणी करायला लावला, एवढा चारा आहे, विकत आणायचा का तुला चारा? हा बर.
चारा विकत नाही आणायचा, पण त्या गायला टाकला की आताच.
तिकडे आताच टाकला, यायला का टाकायचं?
हा, ते काय
अरे म्हणजे आम्ही घरी नसले का तू वाटोळच करतो बा.
नाही, यांचा अजून मुहूर्त निघेल नाही.
हा.
यांचा आहे ना मुहूर्त नाही निघेल, त्यांचा निघाला आता.
दादा,
नाही रे, आम्ही घरी नसलो तू पाहतच नाही बा काही.
मग आतापर्यंत कोणी जागावली ह्यांना?
हा.
कोणी जागावली?
अरे काय जगावल्या काय? हा?
दादा.
बस.
नाही, बस बस, मला पण आहे ना सोक्ष मोक्ष बोलायचंच आहे.
काय बोलायचंय?
नाही, बस तू पहिला खाली दादा. ए, आई बस खाली.
सरा का काय? सरा का तिकडे शना बस.
आई इकडे बस.
या इकडे या.
हा
कुठे हा इकडे ये.
इकडे बसा मोकळ्या मैदानात.
चालते तिकडे.
हा ये बरं इकडे.
हा, आणि पाहू देच मला बी याचं काय म्हणणं आहे बा.
याचं काय शोक म्हणजे घे तो आता खाली इकडं.
हा. हा, बोल रे भाऊ, काय म्हणतो?
हा
तुला बी आज बोलायचंच आहे.
आता तुला नीट केलं आणि तू चाललं शिकवायला.
हम्म.
दादा
हा.
हा काय बोलतो दादा दादा?
आणि आई, मला सांग, हे जनावरांना चारा नुसता रोज कापून आणायचा, कुट्टी करून खायला घालायची,
हा. हा. बर.
बरं बरं हा.
आहे का नाही?
हम्म.
हा मग.
आणि शेतीत नुसता चाराच लावायचा.
हा बरोबर.
मग आपला शेतकरी व्यवसाय आहे, हा बोल.
हा चारा लावायचा, कांदा लावायचं.
बर. हा.
हा.
हा, कवा त्या पिकात आपला फायदा झालाय का?
नाही. हा.
बर.
हा, दर वर्षाला आपण त्या कर्ज बाजारी आहे ते आहेच.
हा, नाही झालं बरं.
हा मग.
हा बरोबर आहे.
हा, धड घर बांधता येणं झाले.
मग काय म्हणणं काय तू?
नाही. हा.
बर मग.
एक भीत पडली
हा.
हम्म.
तर ती नुसती चिखलात बांधली आपण,
बरं हा बोल.
हा.
आहे का नाही?
हा बरोबर आहे.
माझा काय विचार आहे माहिती आहे का?
हा.
हम्म.
ही जनावरं बिनावरं आहेत ना,
हा.
हम्म.
फुकून टाकू.
बरं हा फुकले.
बर.
हां,
हम्म.
फुकले हा.
आणि इथली अर्धी जमीन आहे ना, ती पण फुकून टाकू.
हम्म. बरं.
जमीन ना?
हां,
हा.
बर.
आणि मी मस्तपैकी आहे ना,
हा.
गोव्याला जातो का?
नाही गोव्याला जात नाही दादा, माझ्या पण डोक्यात प्लॅन आहे.
मग? हा.
हा बोल बोल बोल.
हां,
हा.
हा.
मस्तपैकी आहे ना, आता तुमच्या भाषेत सांगतो,
हा.
हं.
मस्तपैकी बाहेर जागा घेतो
हं.
हा.
रस्त्याच्या कडेला कुठं,
हा.
हा.
रो हाऊस चांगलं बांधतो हा.
काल आत्महत्या करायला?
हं.
हा, रो हाऊस म्हणजे घर घर,
हा हा.
घर हा घर घर.
हा बिल्डिंगा चांगल्या,
हा.
ए, पाय नीट आहे तो पोराचं.
हा.
बरं का,
हा.
हा.
बिल्डिंगा बांधू,
हा.
हा.
त्या इकू 5-50 लाखाला,
हं.
हा चांगला बिझनेस.
त्याच्यात 4 रुपये येतील.
बरोबर. हा.
हा, पैसा फायदेशीर आहे का नाही?
हा आहे ना.
हा, मग एखादा धंदा काय तर टाकता येईल, एखादा हॉटेल मोठं टाकू, नाही तर लॉजिंग टाकू.
बरोबर. हा मग.
हा, रोजचा रोज पैसा येईल हातात.
लॉजिंग लॉजिंग हॉटेलपेक्षा लॉजिंग चांगलं.
नाही लॉजिंग, लॉजिंग तर एकदम नंबर.
हां. बरं.
हा,
पैशाला तोटाच नाही परत.
हा.
पैसा रोजच्या रोज येईल.
हा.
बरोबर.
ही काय उठ सूट गावात काप, त्याला जनावरांना खायला घाल,
बरोबर.
हं.
सकाळ संध्याकाळ धारा काढत बस.
हा नाही.
बरोबर.
हा, या हाताचं वाटोळं झालं.
मग बोट राहील नाही तिला का?
धारा काढून काढून आणि गावात कापून कापून.
मग
हा मग
बरोबर.
हाताला वात आला त्याच्या.
हा.
कधी खिशात पैसा दिसतोय का?
नाही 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 दिसत नाही. बरोबर ते हा.
असं झालं माव पोर. हा.
नाही, फायदेशीर आहे दादा.
नाही नाही,
हा आहे ना मग.
हा,
हा.
लोकांना नवस करून व्हायना आपल्याला झालं ते असं म्हणतात आता.
आपल्याला झालं. हा. आणि ते बी आता.
किती जमीन आहे आपली दादा? आपल्याला 50 एकर जमीन आहे,
हा
हा.
आहे का नाही?
आहे ना मग.
हाय हाय.
हा, 25-30 एकर फुकून टाकू ना.
हा
जास्त फुकू रे, ठेवायचीच नाही काल ठेवायची.
हा
काल ठेवतो, काल ठेवतो
नाही, थोडी ठेवू ना आपल्याला.
का आला तिकडे लॉजिंग बिजिंग वाढल्यावर काय करायचं?
काल शेजच लावायचं मग डायरेक्ट. मग एवढी तेवढी ठेवायची नाही, इकायची ना सगळीची.
हा हा हा
कोणी इडून शहरात राहायला जाऊ, इडं काय मग.
हा, मी पण तीच म्हणतोय, नाशिकला मस्तपैकी घेऊ बंगला बिंगला.
आणि हा मग तू म्हणतो एवढी एवढी ठेवायची, मग आता काय तिडून नाशिकवरून इडं हागायला यायचंय का वावरात?
नाही नाही, मग सगळेच फुकून टाकू.
हा सगळी फुकून टाकायची डायरेक्ट.
मग भूमीन व्हायचं
पुढं चालून ते पोरं डायरेक्ट भूमिहीन झाले पाहिजे.
नाही आपणच भूमी व्हायचं, म्हणजे तो पोराला लाभ भेटल.
हा हा.
म्हणजे मला काय कळालं?
भूमी नसल्यावर मग सरकार त्याला पैसा देतो ना मग
जमीन पैसे देतो, टक्केवारीचा बी फरक पडतो.
टक्केवारी.
हा,
भूमिहीन आहे बा.
हा मग
सरकार पण पैसे देत.
हा.
हा मग
मग दादा फायदेशीर आहे,
हो
हम्म.
डबल पैसा भेटतात ना आपल्याला.
आणि मग असा पोरा लागतो.
हा,
असा पर्याय लागतो बरोबर.
मग
पाहिजे तर गिरायक मी आत्ता बघतो.
बघ
हा का
हा नाही,
ना लगेच कोणी.
कोण आहे,
बघतो मी.
हा का?
कोण आहे घेणारा?
हा, दोघा चौघांना फोन लावून विचारू ना आपण,
हा हा
पाय बरं विचार, पाय बरं लाव बरं.
चौकशी करू.
हा.
हा,
बाबराव पोरा बोलत बरं, लाव फोन लाव ना.
आपण तुमचा तर काय निर्णय आहे ते तरी मला कळू द्या ना.
अरे देवरा टाको बेले कटाळलो,
अरे तो शब्दाच्या पुढे का बाळा आम्ही?
तुझे करशील ते पूर्व दिशा.
तूच आमचं सर्वस्व आहे, म्हातारपणाची काठी आहे आमची.
हा तसं वागू आम्ही आहोत.
तू जसं म्हणला तसं. हम्म.
ते गायला पहिले ऐकू आपण.
हा लाव ना गिरायक लाव, बोला ना गायचं.
हा लाव ना, शेज लाव त्यांना.
पाच गाय आहेत ना आपल्या, मग पाच गायला पहिले ऐकून
हा
हा
टाकू.
हा हा एकूण टाक.
बोल ना, फोन लाव ना, कोणता व्यापारी पाहिजे
ते आता गावात त्याच्याकडे फोन नाही ना त्या व्यापाऱ्याकडे.
नाही का? बरं गाय बाग राहू दे, जमीनवाल्याला.
हा, जमीनवाल्याला पाहिजे तर लावतो फोन.
हा जमीनवाल्याला. हा
हा लाव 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 ना.
लावतो. हा,
पोर लय हुशार झाला आपला आता.
लय हुशार झालं, काहीच नाही ठेवायचं म्हणतं.
नाही काय
मला हे पटलं डो. हा.
हॅलो.
कुरमुरे काही इकडं व्हायला.
हॅलो.
हा थांब, दादा फोन लागला.
हा लाव.
कोण बोलतोय? विशाल बोलतोय ना?
हा
बरं, मी काय म्हणतोय, गंगाराम बोलतोय.
बोल ना गंगाराम.
हे आपली जमीन सगळीच विकायची
मग आपण तयार आहे ना मग.
तयार आहे का? पण सगळी जमीन म्हणजे 50 एकर आहे बरं का.
अरे 50 एकर राहू दे तर 100 एकर राहू दे.
अरे मग गिरायक मोठं बरं का.
हा, गिराईक मोठं आहे.
काय म्हणतंय, काय म्हणतंय?
केवढ्याला म्हणतो?
थांब थांब.
हा, पण
इथाच्या मळ्याजवळच तो आले येतो.
बरं बरं, या या मग.
कुठे आहे पण तू, कुठे आहे?
आई काय वावरातच बसलोय मी पण.
मकाच्या
तुला तुला भेटलो तिथं का?
हा हा, तिथं ते मक्यात नाही का?
बर बर बर,
मकात ते मकाच्या वावरात, मकात काल घुसतो.
हा, मक्याच्या वावरात.
ठीक आहे.
हा, मक्याच्या वावरातच की मग.
हा
हा, येऊ राहील.
येऊ राहिला का? अरे वा,
गिरायक येऊ राहिलं का?
हा,
विषय कोणता रे?
येऊ दे येऊ दे.
हा गाव रे.
हा.
तो हा गावण्याचा इसला.
हा, मग तो किती मोठा झाला तो.
अरे हा बापरे.
हा हा हा.
6 महिन्यात आहे ना त्याच्याकडे मोबाईल नव्हता.
नाही नाही, बरोबर बरोबर.
आता लाख रुपयाचा मोबाईल वापरतोय.
हा ना.
हा.
अरे बापरे.
फोर व्हीलर घेतली त्यांनी.
हा.
हा, हॉटेल बांधलंय.
आपण काय एवढं ओपन डायरेक्ट आपण लॉजिंग बाजू काय राहिले पाहिजे, विमान घेऊ.
हा.
हा?
विमान नको आपल्याला.
काय?
विमान काय करायचं?
काय?
थांब ना, येऊ द्या तर खरी ना पाहू.
गंगाराम, इकडंच होतो मी.
हा, ये. इथंच होता होय.
हम्म.
हा, लवकर आलं.
हा हा.
बस.
मग सरक नाही.
आहे काय बसता.
अरे बापरे, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आई वडील का?
आई वडील ते त्यांना विचारलं, म्हणलं जागा विकायची आपल्याला. मी तर म्हणत होतो 25-30 एकर विकू, पण ते म्हणायला लागले सगळीच विकून टाक मग.
काय अडचण नाही.
हा, मग आता ठेवायचीच काला करायलाच कोण नाही ना आमच्याकडे. हा, एवढं पोर आहे, त्यांना छंद धरला पण जमीन वापायचा.
काय अडचण? आपण आहे ना, आपण कमिशनवरती काम करतो.
हम्म. दलाली बा.
दलाली.
दलाल दलाल हा.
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 मी म्हणून स्वतः गिरायक आहे काय?
माझं नाही नाही, माझं घ्यायचं विकायचं काम आहे.
मग त्याच्यावर एवढं कमावलं का तो?
हा.
तेवढ्या ह्याच्यावर दलाली होतो, एवढं कमावलं?
कसलं?
काय काय वाढलं तू?
म्हणजे का हो?
हॉटेल आहे, मोबाईल आहे, गाडी आहे फोर व्हीलर.
हा.
तुम्हाला कमिशन राहतं का जमिनींचा व्यवहार केल्यावर?
हा, 2%.
मग 2% राहते ना.
म्हणजे लोकांच्या काळ्या आईचं आईला तुम्ही नवरे पाहताय बा तुमच्या कमिशनसाठी.
हा हा.
तुम्ही असं काय बोलताय?
मग तसंच बोलावं लागेल ना.
हे नवरे बघतात का तवा आहे?
तसंच बोलायला मग.
मग आता यायच आहे ना रे.
ही आपली काळी आई, हा सात बारा तो बापाच्या नावावर आहे, तो आज्याच्या नावावर होता, त्याच्या तो पंजाच्या नावावर होता, आणि आता इकडं दुसरा टिकोबा आणून बसवायचा म्हणले आईला नवराच करायचा आहे ना.
हं?
इकायचे आपल्याला म्हणजे.
हा तोच.
म्हणजे आईलाच नवरा करायचा म्हणते त्याला, जुन्या लोकांची म्हणे भाऊ.
हा, आईलाच काय नवरा करून घ्यायचा.
हा, हे जुनी माणसं असेच म्हणतात बाबा.
आईलाच नवरा करून घ्या म्हणते असं.
नाही रे, हे असं कसं?
मग म्हणजे आमच्या आईला नवरा करायचा आहे आणि तो कमिशन तुम्हाला द्यायचंय.
पैसे देऊ, पैसे देऊ.
बोला पुढचं बोला.
ते पण पैसे देऊ का?
हा, पैसे देऊन.
हा.
पैसे देऊन. बरं, मग केवढ्याला द्यायची आपली जमीन विचार ना त्याला.
बरं विचार.
हा, कितीला घेणार बाबा?
50 एकर सांगू दे.
तुमची वस्तू आहे, तुम्ही सांगायला पाहिजे ना.
नाही पण मग 50 एकर आहे, तू बोल नाही आता आम्हाला का आला बसवतोय?
हा, हा बोलतो ना मग.
का बोलतो?
बोल मग, कर यावार.
हा, मग आता तुम्ही बोलून द्याल तवा ना.
मला टाईम झाला, बाहेर जायचंय.
कर कर यावार कर.
हा, थांब ना आता. आता काय बाहेर महत्वाचं आहे तवा.
आवर लवकर.
हम्म.
हे 50 एकर आहे. हा.
हम्म.
अख्खी फुकून टाकायची.
हम्म.
चालेल, काय अडचण नाही.
फुकट द्यायची.
फुकून टाकायची, इकायची.
हा.
तू आईचा नंबर.
दादा फुकट कसा देईन? पैसे पाहिजेत ना मला.
थांबा तुम्ही हो, तुम्ही ऐकू द्या ना, होऊ द्या ना त्याचं.
हा.
हा, आवरा आवर.
काय?
आखी फुकायची.
हा.
हं.
हा, म्हणजे इकून टाकू आपण.
काय अडचण नाही.
हा.
हा.
गिरेक आहे माझ्याकडे तशी.
आहे ना, 50 एकर घेईल ना ते?
100 एकर राहिले तरी ट्रोलेजन गिरायक आहे माझ्याकडे.
हा.
तो आज सगळं घेतील गिरायक जगातली.
सगळे नंबर 2चे पार्ट आहे माझ्याकडे, सगळे ब्लॅक मनीवाले.
हा.
बोला.
बोल.
हा, आता कसं आहे, आमची 50 एकर आहे म्हणल्यावर आहे ना, कमीत कमी आहे ना 70 लाख रुपये पाहिजे ना दादा आपल्याला.
हम्म.
नाही, तुला केवढ्याला परवडत तू पण
तुला केवढ्याला परवडते तू बोल बाबा, तो बजेट.
मला 70 लाख रुपये परवडेल द्यायला.
अरे तुला तेवढं ऐक ना,
70 लाखाला किती?
हा.
तुला तेवढ्या पैशांमध्ये तोही तोही जे स्वप्न आहे ना ते
हा.
ते पूर्ण होते का?
पुरे झाले पाहिजे, त्या हिशोबाने बोल.
त्या लॉजिक काय बांधायची तुला?
हा.
अजून काय करायचं तुला लॉजिक? अजून गाडी घ्यायची, अजून आपल्याला घर बांधायचं, अजून
गाडी घ्यायची, आपल्याला घर बांधायचं. हा, बस एवढं झालं तरी चालेल.
आणि तुला बायको करायची
ते होईल.
कवा?
ते काही नाही, चट पैसे जमीन इकल्या कोणी देईन बायको.
हा, मग ते
हा, ते होऊन जाईल.
हा बरोबर. हा थोडं.
70 लाखाला म्हणजे 70 लाख रुपये एकर का 70 लाखात पुरी?
हा. नाही, पुरी पुरी.
हा,
हा.
70 लाखात पुरी.
हा, पण कमिशन तुला नाही देणार बाबा. तुझं तू कमिशन कसं पण काढून घे.
त्यांच्याकडून घे, त्यांच्याकडून म्हणा,
हा.
70 लाख, 70 लाखात एक नीट विचार कर ना बाबा.
समोरच्याकडून. 70 लाखाला 50 एकर ना.
हा.
चांगलं आहे, बरोबर आहे. काय चुकलं पोराचं आमचं?
हा बरोबर, त्याचं काय चुकलं मग त्याला सगळी फुकाटून टाकायची.
नाही, बरोबर आहे. मग त्याच्या आईची किंमत तेवढीच आहे ना असं.
हा बोल,
गंगाराम, तू चुकतोय काहीतरी.
हा. चुकतंय
हम्म.
म्हणजे काय? ते जास्त झालं का पैसा?
हा,
जास्त झालं का?
अरे बाबा आता
अरे मग तो आईला तोलावले पाहिजे ना तेवढे.
हे बघ, मार्केटच्या हिशोबाने सांगतो तुला गंगाराम, आपल्याकडे चालू आहे 50 लाख रुपये एकर.
हा. हा.
तुझी 50 एकर आहे ना, मग किती रुपयाची होती?
50 लाख रुपये एकर.
हा, मग तुझी 50 एकर जमीन किती रुपयाची होती?
आपले 50 लाख. हे दादा, दादा हो, हे किती होते पैसे मग?
हा. कर हिशोबात, तू शिकेल ना.
कर हिशोब कर.
50 ला म्हणजे पाच काय, पाच एके पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15. काय दादा, मला काय कळलं. दादा सांग ना, किती होते?
काय आता मी का आपल्या जमिनी तर मला माहितीच नाही ना. अरे
हा.
मी का जमीन आपल्या.
बरं जाऊ द्या, ते त्याचा तो अभ्यासात कमी वाटतं, त्याच्यामुळे त्याला नाही उमजत आहे.
हा.
तर 50 लाख रुपये एकरने आपण तुमची जमीन.
मी काय म्हणते, तुला बोलवेल कोण आहे?
हा
ते यावर का ते.
बोलवेल कोण? त्याच्याशी व्यवहार करायचा.
हा, आमच्या डोक्याला लावायचं,
हा बोल बोल.
रात्रीचं डोकं लावायचं.
बरं जाऊ द्या मग, तुम्हाला नसेल द्यायची तर नका देऊ.
नाही, पोराला द्यायची, आम्हाला नाही द्यायची.
हा
आमचं काय समज, पोराला द्यायची.
तुझी अख्खी प्रॉपर्टी किती लाखाची?
हा, किती घेशील तू?
कोणाची
अख्खी प्रॉपर्टी किती लाखाची तुझी वाली?
कोणाची? मावाले अख्खी प्रॉपर्टी आहे 80-90 लाखाची आहे
हं.
हा.
आणि 50 एक लाख रुपये कर्ज आहे मावाले.
हा आता मग मी काय म्हणते, 50 एक लाखाची तुझी प्रॉपर्टी आणि 80 एक लाख रुपये
बरोबर आहे. नाही नाही, 70-80 लाखाची प्रॉपर्टी आहे आणि 50 लाख रुपये कर्ज आहे.
कर्ज आहे. अच्छा, तर सगळी राऊंड फिगर मग कर्ज जर ती इकली प्रॉपर्टी, कर्ज जर नील केलं तर 20 एक लाख रुपये राहत्या बा तो तो शिल्लक.
हा.
तर मग याची एक एकरचा काय भाव म्हणला?
50 लाख रुपये.
50 लाख रुपये. आणि 2 एकरचे?
1 कोटी.
1 कोटी.
1 कोटी, बरोबर ना?
हा.
मग आता कुठं तो यावाले 80 लाखाचा दिवा लावायचा, 1 कोटीच्या वावरामध्ये तू इडं बसेल आहे आणि आमच्या इला नवरा पाव राहिला का?
हे बा
उठतो का तू?
हे बा, तुम्ही चुकीचं मानू नका, माझं काम आहे मी
पुढचं बोलतो.
कमिशनासाठी जीव काढी.
उठ चाल.
हा?
हे बा ताई.
तू पुढं चाल.
ताई ऐका, माझं काम आहे
याचं तोंड जोड का त्याला?
पुढं चाल. तुला कळतं.
त्याचं नाही ए, आपल्या पोराची चूक आहे, त्याचं काय चूक आहे?
ए, आई, असं
हा.
त्याला कशाला चप्पल दाखवते?
हा?
हा?
त्याला कशाला बिचारायला चप्पल दाखवते?
याला दाखव, याला दाखव.
म्हणजे
याला दाखव.
हा, त्याला कशाला चपलीने मारते?
तो तर करणारच आहे ना काम.
थांब रे तू, थांब रे वांग्या, थांब.
हे बघा ताई ऐका, तुम्हाला मी माझी बाजू सांगतो.
हा.
माझं काम आहे का मला बा हा, गिऱ्हाईक पाहून देणे, मी कमिशन एजंट आहे.
गिऱ्हाईक पाहून देणे, हा. हो.
आलं का लक्षात? हा, गंगारामनी मला बोलवलं म्हणून मी आलो.
बरं.
मी स्वतः आलो का?
ते चूक नाही, बरोबर.
मी स्वतः आलो असतो तर तुम्ही मला चपलीने मारा.
बळच कसं काय कोणाच्या आईला नवरा
अरे पण तो हुशार तर माणूस पाहायचा होता ना, हुशार माणूस पाहायचा होता. त्याला 50 लाखावर शून्य किती राहते विचार बरं.
विचार बरं, ए, किती राहते रे? सांग ना.
अरे स्वप्न स्वप्न
पाच.
पाच.
पाहिले ना तो टोन घ्या.
पाच शून्य.
हा.
याच्यात द्या पाहू.
काय?
बरं बा ताई, चुकलं माझं.
ये भाऊ ये.
बरं का?
ये भाऊ ये रे.
असं कोणाच्या जमिनीला आहे ना बळच नवरे पाहून दलाल की नको खाऊ, चाल निघ, परत माग फिरू नको.
बळच नवरे नका पाहू रे.
हा, तुझं काय?
चांगलं गिरायक आणलं होतं ना.
बरं.
गिराईक तो खरेदी केली का जमीन?
हा, मग त्याने गिऱ्हाईक बघून दिलं असतं ना.
जमीन तो खरेदी केली का?
हा.
जमिनीची किंमत किती आहे आपल्या, कळाली का तुला?
अडीच आप अडीच आप अडीच.
एवढी?
हा.
म्हणजे काय राहत आबजे म्हणजे काय राहत?
50 एकराची. अब्ज कळत का? करोड.
हम्म?
टाक टाक टाक.
आबजे म्हणजे काय राहत?
अब्ज करोड कळत तुला?
आणि ही लक्ष्मी हिचं दूध खातो, संध्याकाळी चुरून मुरून खातो.
हा?
हा?
आणि मग तो
खातो ना? खातो का नाही?
जमीन वापायच्या?
खातो ना.
मग काय म्हणतो, गाई बी विकायच्या, गाई फुकाटायच्या, जमीन फुकाटायची.
वापायच्या. हा?
हा का काही तुमच्या जमिनीला मूळ आला का काय?
मारते कशाला मग?
मी तर जाण्याच्या टायमाला तुला दाबला असतं मोरीमध्ये, मला जर माहित असतं ही पायदास अशी निघणार आहे तर.
खरे बात आहे.
हं?
आणि मग तो लॉज बांधायची.
या काळ्या आईमध्ये मी कष्ट केले, लहानचे मोठे केले, आणि म्हणतो राहायला कोणावर?
आपण नुसतंच कर्ज होतंय का नाही? आपलं.
तो आव होत आमच्यावर थोडी होत. आम्ही तर या या यांच्या लक्ष्मीच्या दुधामधून आम्ही फेडितोय कर्ज.
मग तुला कष्ट करायचे नाही.
आम्ही फेडितोय.
तू कष्ट कर बरं, कावर पेटणार नाही कर्ज. हा?
काय म्हणतो, गाडी घ्यायची?
हा हा.
कोणची घ्यायची रे?
हा, फोर व्हीलर.
हा, पण तिचं काही नाव बिव असं ना.
जीप गाडी.
जीप गाडी घ्यायची त्याला.
कष्ट कर, जीप गाडी.
किती गेर राहते तिला?
चार.
हा, चार.
चार राहते.
हा.
एक दिवस राहिला पाच.
त्या केवढ्याला राहती गाडी?
चार. हा.
केवढ्याला राहती?
काय 4-5 लाखाला.
ती गाडी का?
हा.
ते 4-5 लाखावर किती शून्य राहते?
3 शून्य.
4 लाखावर 5 लाखावर.
हा.
टाक ना टोळा टाक ना.
हम्म?
6 शून्य राहते.
किती शून्य किती राहते इकडे ये.
सहा.
मग मारते कशाला मग? I I I
आईचा नालायक जर तू. तुला रताळ्याला कळत नाही शून्य किती राहते लाखावर.
किती शून्य राहते? किती राहते मादरचोत?
आणि तू चालला गाड्या घ्यायला, गोड्या घ्यायला, जमिनी वापस.
जमीन इकायला निघाला जमीन.
हा. हा?
I I I निघ. पळ इडून, पळ.
तुला खावा किती रागाव किती ते कळत नाही. हा?
पळ. भाड खाऊ.
या आईचा नालायक जावा तुझी का?
हा?
येडा आला आम्हाला सांगायला, जमीन वापर हे घ्या ते घ्या, लॉजूला द्या त्याचं.
अरे वा अरे वा.
हा? अरे पण झाला तेव्हा तुला म्हणलं ना मोरे दाबून टाक. काय आला होते आपल्यामध्ये?
अहो पण मी म्हणलं नको बाई. हा पहा ना, हा जमिनीला गिरायक पाहू राहिलं.
हा? चल. या आईच्या अवतार. हा? मा बापांनी ओपली नाही, म्या ओपली नाही अजून, आणि पोरं लागला वापायला.
संगती संगती भांगार हो.
हा?
संगती भांगार यांना.
काय उपयोग आहे?
हम्म. भाड खाऊ तू कॅन बोंबिली क्या जमिनीला गिरायक आणू राहिलं.
याच्यामुळे याचं लग्न व्हाय ना. हा? जमीन आपल्याला कोण देईल का?
शिक्षणाचा तपास नाही याला, हजारावर किती शून्य हे माहित नाही.
हा. ते कळत नाही.
आणि जमीन विकून आणि गाडी घ्यायची आणि बंगला बांधायचा.
हा. आणि कनो कनो हागतो.
हं?
हा.
त्याला ना आता घरी गेल्यावर आहे का त्याला असा बाथरूम मध्ये चिवून देते धरून.
हा. हा. चव चव नाही जाऊ दे रिवर्स परत.
हा.
हा.
काय चावळा ते.
हा.
रिवत जाऊ दे.
मग काय आला तो इथे रस्त्यानं.